नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. राज्य सरकारनं जिल्हा बँकांसह सहकारी संस्थांकडून कर्ज थकबाकीदार आणि नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांची सविस्तर माहिती गोळा करायला सुरुवात केली आहे. याबाबतचे आदेशही सहकार आयुक्तांनी जिल्हा बँकांना दिलेत. त्यानुसार सध्या माहिती संकलनाचं काम सुरू झालंय. पण यामध्ये 2025 पर्यंतची माहिती गोळा केली जात असल्याची चर्चा आहे. त्यामुळं शेतकरी नेते अजित नवले यांनी सरकार अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांचा छळ करणार असं दिसत असल्याची टीका केली आहे. मग कर्जमाफीसाठी सहकार विभागानं काय आदेश बँकांना दिलेत? कोणती माहिती गोळा केली जाते आहे? अतिवृष्टीग्रस्तांना कर्जमाफीतून वगळण्याचा डाव राज्य सरकारकडून खेळला जातोय का? शेतकरी नेत्यांचा आरोप नेमका काय आहे? या सगळ्यांची माहिती आपण आजच्या the Agrowon शोमधून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर 30 जून 2026 पूर्वी शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात येईल अशी ग्वाही राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. त्यामुळे शेतकरी कर्जमाफीची प्रतीक्षा करतायत. राज्यात 2025 मध्ये अभूतपूर्व अतिवृष्टी झाली, त्यामुळं शेतकऱ्यांच्या शेती पिकांचं अतोनात नुकसान झालं. दुसरीकडे खरीप हंगामात ऐन अवकेच्या काळात प्रमुख पिकांचे दर हमीभावाच्या सुद्धा खाली राहिले आणि त्यामुळं शेतकऱ्यांना दुहेरी फटका बसला. या सगळ्या पार्श्वभूमीवरती कर्जमाफी तातडीनं करण्याच्या मागणीनं जोर धरला. बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली शेतकरी नेत्यांनी आंदोलन पुकारलं. या आंदोलनातून तोडगा काढण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी आंदोलक नेत्यांशी चर्चा केली आणि तोडगा सुद्धा काढला. तोडगा काय होता? तर 30 जून 2026 पूर्वी कर्जमाफी करू असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलं. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी समिती सुद्धा नेमली. समितीचा अहवाल एप्रिल 2026 मध्ये राज्य सरकारसमोर सादर होईल. त्यानुसार 30 जून 2026 पूर्वी कर्जमाफी करण्यात येईल असं एकूण ठरलं. पण यावरून मुख्यमंत्र्यांनी शेतकरी नेत्यांना तहात फसवलं अशी टीका सुद्धा केली गेली. तर दुसरीकडे कर्जमाफी करू असं मुख्यमंत्र्यांसह दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मंत्री सांगत राहिले. या सगळ्या पार्श्वभूमीवरती आता राज्य सरकारनं जिल्हा बँकांसह सहकारी संस्थांकडून थकबाकीदार आणि नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांची माहिती मागवलेली आहे. त्यानुसार माहिती गोळा करण्याचं काम सुरू झालंय. त्यामुळे काही ठिकाणी कर्ज वसुलीवर मर्यादा सुद्धा येते आहे आणि याच पार्श्वभूमीवरती बँका आणि सहकारी संस्था सुद्धा आर्थिक ताणावर आहेत. त्यामुळं कर्जमाफीपूर्वी पात्र कोण ठरणार हे सुद्धा राज्य सरकारनं स्पष्ट करावं अशी मागणीही शेतकरी करतायत. पण राज्य सरकार मात्र त्यासाठी समितीच्या अहवालाची ढाल वापरतंय. या सगळ्यात अल्प, मध्यम आणि दीर्घ मुदतीच्या कर्जाबाबतची माहिती जून 2025 पर्यंतच्या स्थितीनुसार करावेत असे सहकार विभागाचे आदेश आहेत. यामध्ये 2020 ते जून 2025 या कालावधीतील सलग 5 वर्ष नियमित कर्ज फेडणाऱ्या शेतकऱ्यांची माहिती सुद्धा मागवण्यात आली आहे. त्यासोबतच 2025 जून सोबतच सप्टेंबर 2025 पर्यंतच्या थकबाकीदार शेतकऱ्यांच्या तपशिलाचा समावेशही यामध्ये असल्याचं सांगितलं जात आहे. पण किसान सभेचे नेते अजित नवले यांनी मात्र यामध्ये 2025 पर्यंतचीच माहिती मागवली जात असल्याचा आरोप केला आहे आणि यावरूनच अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना कर्जमाफीपासून डावललं जात असल्याचा आरोपही केला आहे. यामध्ये ते असंही म्हणालेत की अतिवृष्टीग्रस्त शेतकरी 2025 नंतरचे थकबाकीदार आहेत, त्यामुळं सरकार पुन्हा शेतकऱ्यांचा छळ करणार असं दिसतंय, असंही नवले यांनी आरोप केला आहे. एकीकडे गरजू शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ असं म्हणत मुख्यमंत्र्यांनी अटी शर्तीचे संकेत सुद्धा दिलेले आहेत. त्यात आता माहिती संकलनात 2025 पर्यंतचीच माहिती गोळा करण्यात येत असल्याचं सुद्धा बोललं जातंय. त्यामुळं कर्जमाफीमधून अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना वगळण्याचा डाव आखल्याची टीकाही केली जाते. या सगळ्यात बँकांकडून थकबाकीदार शेतकऱ्यांची माहिती 84 कॉलममध्ये तर नियमित कर्जदारांची माहिती 32 कॉलममध्ये भरण्यात येते आहे. त्यामध्ये शेतकऱ्यांची व्यक्तिगत माहिती आहे, त्यासोबतच कर्जाचा प्रकार, थकीत तारीख, आधार आणि पॅन क्रमांक, त्यासोबतच बँकेचे तपशील सुद्धा या अर्जामध्ये भरून घेतले जात आहेत. त्यामुळं माहिती गोळा करायला उशीर होण्याची चिन्ह सुद्धा दिसत आहेत. वास्तविक राज्यातील शेतकऱ्यांवर 40,000 कोटी रुपयांचं कर्ज थकीत आहे. दुसरीकडे राज्याच्या तिजोरीत मात्र खडखडाट आहे. शेतकऱ्यांच्या विविध योजनांचा लाभही राज्य सरकारनं निधी अभावी रोखून ठेवलाय. त्यामुळं सगळी सोंग आणता येतात, पैशाचं सोंग आणता येत नाही, हे सुद्धा तितकंच खरं आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवरती त्यामुळं यांना त्या प्रकारे शेतकऱ्यांना कर्जमाफीपासून दूर ठेवण्यासाठी सरकारची हालचाल सुद्धा सुरू असल्याची चर्चा सध्या जोर धरू लागली आहे. अर्थात निवडणुकांच्या काळात लाभार्थी योजनांचा धडाका उडवून महायुती सरकारनं सत्ता मिळवली खरी, पण त्यापायी राज्याची आर्थिक शिस्त मात्र बिघडली. आता राज्याची आर्थिक शिस्त बिघडली हे खरं असलं तरी राज्यातील शेतकरी मात्र आसमानी आणि सुलतानी संकटानं अक्षरशः मेटाकुटीला आलेले आहेत आणि त्यामुळेच शेतकऱ्यांना तातडीनं दिलासा देण्यासाठी कर्जमाफीशिवाय दुसरा सध्या तरी पर्याय दिसत नाही, हे सुद्धा वास्तव आहे. आता राज्य सरकार या सगळ्यात नेमकी काय भूमिका घेईल? अतिवृष्टीग्रस्तांना खरंच कर्जमाफीपासून दूर ठेवलं जाईल का? आणि कर्जमाफीचा शब्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस खरंच पाळतील का? तुमची प्रतिक्रिया काय आहे? कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळं तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.